नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपल्याला बोलायचं आहे ते मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा मराठ्यांना काल आरक्षण देण्याची घोषणा झाली. विधेयकही विधानसभेमध्ये एकमताने मंजूर झालं आणि त्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, अनेक नेते त्याबद्दल भरभरून बोलले. जल्लोष साजरा झाला संपूर्ण महाराष्ट्रात ठिकठिकाणी. परंतु मनोज जरांगे पाटील यांचं समाधान झालेलं नाही आणि ते बरोबरच आहे काही प्रमाणात, कारण त्यांनी जो मुद्दा धरलेला आहे त्याच्या विपरीत काही घडलेलं आहे. आता त्यांचं म्हणणं काय आहे ते आपल्याला माहिती आहे. ते असं म्हणतायत की मराठ्यांचा ओबीसीतच समावेश असला पाहिजे आणि त्या अंतर्गतच त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. जे आरक्षण देण्यात आलेलं आहे मराठ्यांना ते एक स्वतंत्र प्रवर्ग करून त्यांना दहा टक्के आरक्षण दिले, पण ते आरक्षण टिकणार नाही, कारण ते पन्नास टक्क्याच्या वर जात आहे. आणि म्हणून मनोज जरांगेंची पहिल्यापासूनची मागणी ही होती की पन्नास टक्क्याच्या आत म्हणजे ओबीसीमधूनच आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. मग त्यासाठी त्यांनी कुणबी प्रमाणपत्र ज्यांच्याकडे आहे त्यांना आरक्षण द्या, त्याच्यानंतर मग सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण द्या, अशा प्रकारच्या मागण्या केल्या. पण त्या सगळ्यामध्ये एक कन्सिस्टन्सी अशी आहे की त्यांचं म्हणणं आहे की जास्तीत जास्त मराठा समाज सगळे सोयऱ्याच्या माध्यमातून जर कुणबी ठरले आणि त्यांना आरक्षण मिळालं, जे महाराष्ट्रात अनेक कुणब्यांना मिळत आहे अगोदर, पण ज्यांना मिळत नव्हतं, ज्यांच्या नोंदी सापडल्या त्या जास्तीत जास्त नोंदी सापडाव्यात म्हणून त्यांनी नेटाने यथाशक्ती प्रयत्न केला. आणि या आघाडीवरती आत्तापर्यंत कोणीही लढलं नव्हतं. आत्तापर्यंत मराठ्यांचे इतके मोर्चे निघाले होते, पण ही जी आयडिया जरांगे पाटील यांनी काढली आरक्षण मिळवून देण्यासाठी, जी युक्ती लढवली किंवा जे धोरण ठरवलं, जी स्ट्रॅटेजी ठरवली, ती माझ्या मते ती केवळ त्यांची आहे आणि त्यांचे जवळचे कोणी असतील त्यांनी मिळून ठरवली असेल मला माहिती आहे. पण मनोज जरांगे पाटील यांनी ही जी युक्ती लढवलेली आहे, कारण याच मार्गातनं आपल्याला आरक्षण मिळू शकतं आणि त्या टप्प्यामध्ये त्यांनी बरंच काही साध्य केलेलं आहे. पण तरीसुद्धा जेव्हा त्यांनी जो ऐतिहासिक मोर्चा नवी मुंबईपर्यंत आला आणि मग मुख्यमंत्री आले, तेव्हा मी असं म्हटलं होतं की एकनाथ शिंदे यांनी गंडवागंडवीचे उद्योग केलेले आहेत आणि ती गंडवागंडवी आपली काहीशी झाली आहे हे अप्रत्यक्षपणे मनोज जरांगे पाटील आता सुचवत आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की सगळे सोयऱ्यांच्या माध्यमातनं तुम्ही आमच्या व्याख्येनुसार अंमलबजावणी करा, ती झालेली नाही, केसेस मागे घेण्याची मागणी मान्य झाली नाही, अंमलात आणलेली नाही, अशा मनोज जरांगे पाटील त्यामुळे असं त्यांच्या मनामध्ये असंतोष खदखदतोय, असमाधान आहे त्यांच्या मनात. आणि ते असं म्हणतात की मुख्यमंत्री यांच्याबद्दल सुद्धा आम्ही एक प्रकारे नाराजी व्यक्त केली त्यांनी. त्यांच्या अंगावरती जे स्वच्छ इस्त्रीचे सफेद कपडे दिसत आहेत ते आमच्या पाठिंब्यामुळे किंवा आम्ही जो त्याग केलेला आहे त्याच्यामुळे आहेत. नाहीतर ठिगळे लावलेले कपडे तुम्हाला घालायची पाळी आली असती, जी अन्य गरजवंत मराठ्यांना आलेली आहे. त्यांची शेतकरी, बहुसंख्य शेतकरी आहेत आणि म्हणूनच ते कुणबी आहेत मराठे, आणि त्यांची हलाखीची परिस्थिती आहे. आणि ही हलाखीची परिस्थिती आहे हे मागासवर्ग आयोगाने, शुक्रे आयोगाने मान्यच केलेले, ते दाखवून दिलेले त्यांनी. त्यामुळे मराठा हे आरक्षण जे दहा टक्के दिलेलं आहे ते आहेच, पण ते टिकेल का सुप्रीम कोर्टामध्ये? कारण गुणवंत सदावर्ते तिथे गेलेलेच आहेत, जाणारच आहेत म्हणजे. आणि गुणवंत सदावर्ते यांच्या मागे देवेंद्र फडणवीसच आहेत असा उघड आरोप, स्पष्ट आरोप यापूर्वी जरांगेंनी केलेला आहे. पण आज मी हा या विषयावर व्हिडिओ बनवतोय त्याचं निमित्त वेगळं आहे. मी गुणवंत सदावर्ते हे ज्या प्रकारचे विरोध करतायत, ज्यांच्या मागे फडणवीस किंवा भाजप आहे असं जरांगे पाटलांना वाटतंय. आणि हा एक सापळा जसा होता किंवा आहे सदावर्ते हा जो त्यांना वाटतोय, तशाच प्रकारचे अनेक सापळे आपल्या भोवती आहेत अशा प्रकारची भावना आज मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केली. मी आपल्याला पहिल्यापासून सांगतो आहे की हा माणूस फाटका आहे, साधा भोळा आहे, स्वच्छ आहे, पारदर्शी आहे, पण तेवढाच तो बेरकी आहे. म्हणजे जो बेरकीपणा लागतो गावामधल्या लोकांमध्ये, जो बेरकीपणा असतो, बेरकीपणा लागतोच तुम्हाला. आजच्या व्यवहारी जगात जर जगायचं असेल, तुम्हाला तोंड द्यायचं असेल, समोरच्या माणसा माणूस जर लबाड आहे का सरळ आहे हे ओळखण्याची तुमच्यामध्ये पात्रता असली पाहिजे आणि ती मनोज जरांगेमध्ये आहे. आता त्यांच्या हिंदीवरनं टिंगल करतात, अन्य त्यांच्या एकूण वागण्याच्या पद्धतीवरती टीका करतात, कोणीही कोणाबद्दल काहीही बोलू शकतं. पण आज एक चमत्कार घडला बघा. एक अजय महाराज बारसकर हे अचानकपणे उगवले आणि सगळे चॅनेलवाले तिथे आले, त्यांनी लाईव्ह केलं त्यांचं. आणि लाईव्ह केलं तर हे कोण अजय महाराज बारसकर, मी तर कधी ऐकलं नव्हतं, मला वाटत नाही महाराष्ट्रात कोणी त्यांचं नाव कधी ऐकलं होतं. आणि हे स्वतःला संत समजून म्हणून घेतात. ते असं म्हणाले की राज्य सरकारने, हां ते म्हणाले की जरांगे यांनी दररोज आपली व्यक्त वक्तव्य आत्तापर्यंत बदलली आहेत, ते नेहमी खोटं बोलतात, जरांगे कॅमेऱ्यासमोर बोलतात ते पारदर्शक आहेत असं समजून जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला. मात्र त्यांनी तेवीस डिसेंबर रोजी पहिल्यांदा कन्हैया हॉटेलमध्ये सरकारी प्रतिनिधींसमवेत पहिली गुप्त भेट घेतली असा आरोप बारसकरांनी केला. आणि हेकेखोर आहेत ते जरांगे असंही ते म्हणाले. मग म्हणाले की या जरांग्यांना मी पाटील म्हणणार नाही, त्यांच्यामुळे मराठ्यांचं नुकसान झालेलं आहे. आता मी म्हणतोय तुम्हाला ते हेकेखोर आहेत, पण त्या हेकेखोरपणामुळेच, त्यांच्या हट्टीपणामुळेच काही पदरात पडले ना. कुणबी नोंदी शोधण्याचं काम सुरू झालं, त्याला स्पीड आला तो काही एक, आणि अनेक प्रमाणपत्र सापडली ना. मग तो हेकेखोरपणा केला नसता, सगळ्यांशी सांभाळून सांभाळून गोड गोड बोलत राहिले असते तर काम झालंच नसतं. आणि ते असं म्हणाले की जरांगे हे पारदर्शी नाही आहेत आणि गुप्त बैठके बैठका घेतल्या त्यांनी. आता गुप्त बैठका जर त्यांनी घेतल्या होत्या तर इतके दिवस हे महाराज स्वस्त का बसले होते आणि हे आत्ताच का सांगतायत? ज्यावेळी मराठा आरक्षण मिळा संबंधी विधेयक मंजूर झालं त्याच्या दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या दिवशी काय कालच मनोज जरांगेंनी त्याबद्दल असमाधान व्यक्त केलं होतं की विधेयक मंजूर झालं म्हणजे मी समाधानी असं बिलकुल नाही असं ते म्हणाले होते. ते आपल्या भूमिकेवर ठाम आहेत आणि त्याचं मला कौतुक वाटतं, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यांच्या सगळ्या वक्तव्यांचं मी समर्थन केलं नाही, पण ते पारदर्शी आहेत असं माझं म्हणणं आहे. आणि काही बैठका जर काही घेतल्या असतील त्यांनी तर त्याला आक्षेप काय त्यांचा? म्हणजे प्रत्येक गोष्ट कॅमेरासमोर नसते होत. म्हणजे जर जरांगे आपल्या सहकाऱ्यांशी विचारविनिमय करत असेल तर ते ऑन कॅमेरा नसतात या सगळ्या गोष्टी. कुठली गोष्ट केव्हा उघड करायची यालाही काही याचंही काही वेळापत्रक असतं. सगळ्या गोष्टी जर संपूर्ण लोकांसमोर करत गेलं तर त्यामधनं प्रश्न तयार होतात. आणि असं भाबडेपणाने ट्रान्सपरन्सी म्हणजे अशी भाबडीपणाची नसते ती. अण्णा हजारेंच्या आंदोलनासुद्धा सर्व गोष्टी कॅमेरासमोर होत होत्या असं थोडंच आहे, असं बिलकुल नव्हतं. आता तुम्हाला सांगतो, त्यामुळे हे बारसकर म्हणाले की यांचे शंभर अपराध भरले आहेत. आता कोणते शंभर अपराध त्यांनी केले? हे बारसकर महाराज आत्तापर्यंत कधी का बोलले नाहीत? मग ते म्हणाले की जरांगेंनी तुकोबारायांचा अपमान केला. आता तुकोबारायांचा अपमान जर माझ्याकडून झाला असेल आणि ते म्हणाले जरांगे की मी उपोषणात होतो आणि अशावेळी प्रकृतीवरती परिणाम होतो, सायकोलॉजीवरती परिणाम होतो आणि त्या या तुमच्या एक प्रकारच्या आजारपणाच्या किंवा कदाचित शुद्ध थोडीशी तशीच्या तशी नसते, थोडं थकलेला असतो माणूस, अशा याच्यात आणि सरकारचा एकूण स सरकारची वागणूक बघून संताप येतो माणूस आणि काहीतरी बोलून जातो. असं मी बोलून गेलो असेन आणि त्याबद्दल मी तुकोबा रायांची माफी मागतो असं जरांगेंनी अगोदर सांगून टाकलं. आता बघा, हे तुकोबा रायांचं नाव आणि यांनी अपमान केला, हे कोण करतं अशा प्रकारचं बोलणं? मुद्दामून तुकोबारायांचा अपमान केला का? जरांगे म्हणा की मी त्यांच्यासाठी मी प्राण देऊ शकतो मी तुकोबारायांसाठी.
ते मला पूर्णपणे वंदनीय आहेत, मी त्यांना पूर्ण आयुष्यभर मानतो, त्यांना मी कशाला अपमान करीन त्यांना, आणि केला चुकून माझ्या शब्द कडून शब्द गेला असेल तर माफी मागतो. आता याच पद्धतीने तो शेतकरी आंदोलन बदनाम करण्याचे प्रयत्न झाले, ते खलिस्तानी आहेत किंवा त्यांनी ध्वजाचा अपमान केलेला आहे आत असा पू पूर्वीच्या शेतकरी आंदोलनात बोललं जात होतं. आणि आता आत्ताच्या या शेतकरी आंदोलनात हे शेतकरी काही जण दारू पितायत, काही जण कोल्ड्रिंक्स पितायत, मजा मारतायत, अशा प्रकारचे आरोप किंवा अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल करायचे पद्धतशीरपणे आणि त्यांना बदनाम करायचं, ही स्ट्रॅटेजी ही भारतीय जनता पक्षाची आहे, टिपिकल. आणि भारतीय जनता पक्षाला शरण आलेले जे त्यांचे मित्रपक्ष सोकॉल्ड आहेत, जे त्यांची वागणूक त्यांच्याप्रमाणेच झालेली आहे, त्यामुळे त्यांची बोलण्याची पद्धतसुद्धा तशाच प्रकारची व्हायला लागली आहे. म्हणजे एकनाथ शिंदे भाजपच्याच ताला पद्धतीने बोलतात, अजितदादा भाजपप्रमाणेच बोलायला लागलेले आहेत. पण दुसऱ्याला दुसऱ्याची बदनामी करायची कुठल्याही प्रकारे ही पद्धत आता सुरू झालेली आहे आणि ही भाजपची पद्धत आहे आणि हे जरांगेंनी ओळखलेलं आहे, त्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. मग जरांगे कसा पलटी मारतो, पलटी खातो असं एकेरीवरती येऊन हे महाराज बोलले आणि ते म्हणाले की मी त्यांना स्टेजवर गेलो आणि म्हटलं पाणी घ्या, तर माझ्या हातून त्यांनी पाणी घेतलं नाही, कारण का तर म्हणे मी मोठा होईन असं हे कोण बारसकर महाराज हे म्हणाले. महाराज म्हणजे आता तेच म्हणतायत. आता जरांगे म्हणाले की हे कोण महाराज आहेत, आणि बारसकर महाराज म्हणाले मी त्यांच्याबरोबरच होतो, त्यांनी आत्तापर्यंत त्यांचं नावही मी ऐकलं नव्हतं, त्यांनी काय त्याग केला आहे, आत्तापर्यंत काय काम केलं हे मला माहिती नाही. मनोज जरांगे पाटील म्हणाले की ह्या कोण संत फंत लागून गेलेला आहे आणि त्याचं मी नावही घेणार नाही आता म्हणाले त्या माणसाचं. मी त्या माणसाच्या हात हातून मी पाणी म्हणजे पाणी प्यावं, मग त्याला प्रसिद्धी मिळावी, त्याला मोठेपण मिळावं असं त्याला वाटत असणार असंही जरांगे म्हणाले. त्यामुळे जरांगेंनी त्याला झाप झाप त्याच्याविरुद्ध झापले त्या महाराजाला. त्या महाराजांच्या विरोधात त्यांनी कडक टीका केली आणि ते म्हणाले यापुढे मी त्यांच्या बोललाच नाही, कारण त्यांना काही महत्त्वच नाही, काहीही महत्त्व नाही. पण ते असं म्हणाले जरांगे की हा कोण कुठला महाराज आणि त्याचं अचानकपणे सगळ्या टी व्ही चॅनलवर त्याचं प्रक्षेपण कसं काय झालं, याचा अर्थ उघड आहे. जरांगेंना असंच म्हणायचं आहे की सत्ताधारी पक्ष जे आहेत त्या पक्षांचं समर्थन असल्याशिवाय, त्या पक्षाची ताकद असल्याशिवाय हा माणूस अशा प्रकारे बदनामी करू शकणार नाही, किंवा हा माणूस अशा प्रकारे टी व्हीवरती त्याला कव्हरेज कसं मिळेल, सगळे चॅनलवाले कसं आले, उद्या कोणी माणूस उठसूट आला की आणि काही आरोप करायला लागला की टी व्ही चॅनलवाले येत नाहीत.
म्हणजे चॅनेलवाल्यांना कोणीतरी सांगितलं असेल ना की याचा फेसबुक लाईव्ह करा म्हणून किंवा याचं लाईव्ह प्रक्षेपण करा म्हणून. ही गोष्ट लक्षात घ्या, हा सापळा आहे. म्हणजे तुकोबारायांचा जरांगेने अपमान केला किंवा गुप्त गाठी भेटी घेतल्या असं करून त्यांची विश्वासार्हता कमी करायची. ज्या पद्धतीने शरद पवार यांचा आशीर्वाद होता की आमच्या भाजपबरोबरच्या गाठीभेटींना पण आयत्या वेळी त्यांनी माघार घेतली, अशी करून शरद पवारांची विश्वासार्हता कमी करायची, हे कोण करतंय? हे अजितदादा पवार गट करताय. आता दुसरी गोष्ट सांगतो बघा, ज्यावेळी राज ठाकरे राज ठाकरे भेटायला गेले जरांगेंना. आता मी तुम्हाला सांगतो की राज ठाकरेंची पहिल्यापासूनची भूमिका काय होती की जातीवरती आधारित आरक्षणच त्यांना मान्य नाही, पण तरी ते जरांगेंना भेटायला गेले. जरांगेंना भेटून मग ते म्हणाले की मी एकनाथ शिंदेना सगळ्या गोष्टी सांगणार आहे. मला माहीत नाही पुढे त्यांनी जरांगेंची व्यथा किंवा त्यांची गाऱ्हाणी सांगितली काय, पण त्यांनी मग असं विधान केलं याच्यापूर्वी. आताही ते म्हणतात की मराठ्यांना आरक्षण मिळालं पण म्हणजे जागरूक राहा वगैरे असं राज ठाकरे म्हणतात. आणि आरक्षण हे म्हणजे त्यांना शासन करतात. ज्या पद्धतीने शरद पवार म्हणाले की हे आरक्षण टिकणार की नाही मला माहिती नाही, पण राज ठाकरे अगोदर काय म्हणाले होते, यांनी काय मिळवलं, त्यांना काय काय माहिती काय दिलं असं जरांगेंना नवी मुंबईच्या इथे जेव्हा एकनाथ शिंदेने आश्वासन दिलं, मग त्यांचं तो मोर्चा हे आंदोलन संपलं, त्यावेळी यांच्या हातात काय मिळालं, म्हणजे सगळं झालं, म्हणजे सगळ्या मागण्या झाल्या, पण मराठा आरक्षण मिळालं का ना, मिळालं का त्यांना, असा सवाल राज ठाकरेंनी विचारला होता. आणि त्यावेळी जरांगे असं म्हणाले की राज ठाकरे हे त्यांच्याबद्दल मला आदर आहे, ते चांगलं बोलतात, त्यांना कायद्याचं ज्ञान आहे, मग ते असं का बोलायला लागले अलीकडे? आणि मग त्यांनी शंका व्यक्त केली की सत्ताधाऱ्यांची सुपारी घेऊन राज ठाकरे बोलतायत का? आता हाही सापळा आहे होता का किंवा आहे का, असं जरांगेंच्या मनात प्रश्न आहे का, म्हणून ते असं बोलले का? तुम्ही विचार करा याच्याबद्दल. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की ज्यावेळी म्हणजे लाठीमार झाला आणि ज्यावेळी जरांगे हे संपूर्ण देशात प्रसिद्धीस आले, महाराष्ट्रात आलेच प्रसिद्धीस, लाठीमार झाल्यानंतर मग उपोषण, पुन्हा पुन्हा उपोषण, आंदोलन असा असा अनेक प्रकार घडले. तर त्यावेळी काही दिवसानंतर फडणवीसांनी माफी मागितली आणि या लाठीमाराचा मी निषेध ताबडतोब केला होता, व्हिडिओ बनवला होता, फडणवीसांनी फडणवीसांवर जोरदार टीका केली होती, हे तुमच्या लक्षात असेल. फडणवीसांनी दिलगिरी व्यक्त केली, पण त्यानंतर मग त्यांनी असं बोलायला सुरुवात केली की हा लाठीमार झाला पण त्याचं काहीतरी प्रोव्होकेशन असेल, मग कोणीतरी त्यांच्यावर हल्ला केला, या गोष्टी हे व्हिडिओ किंवा अन्य नेत्यांच्या करवी या गोष्टी समोर यायला लागल्या लोकांसमोर किंवा आणल्या जाऊ लागल्या.
आणि नंतर फडणवीसांचे काय म्हणतात अगदी उजवे हात, फडणवीसांचे पट्टशिष्य प्रवीण दरेकर काय म्हणाले की फडणवीसांनी माफी मागितली ती वातावरण शांत करण्यासाठी, नाहीतर त्यांनी, याचा अर्थ काय होतो की नाहीतर त्यांनी माफी मागितली नसती, कारण चूकच केलेली नव्हती फडणवीसांच्या पोलिसांनी असं दरेकरांना सुचवायचं होतं, मग माफी का मागितली तेव्हा? त्यावर जरांगेंनी दरेकरांना वाजवलं. आता प्रवीण दरेकर हे मराठा, आता ते स्वतःला मराठा नाही ते समजतही असतील, आणि ते स्वतःला एकीकडे मजूरही समजून घेत होते. मुंबई बँकेच्या संदर्भात मजूर आहे मजूर आहे मी म्हणून त्याची बरीच टिंगल झाली. ते प्रवीण दरेकर असं, हे बघा, जेव्हा ज्या गोष्टी फडणवीसांना बोलायच्या नसतात त्या गोष्टी कोण बोलतं? त्यांच्या कदा कधी सदावर्ते समोर येतात, कधी सदाभाऊ खोत पुढे येतात, कधी गोपीचंद पडळकर पुढे येतात, आणि प्रवीण दरेकर तर असतातच तिथे. प्रवीण दरेकर म्हणजे त्यांचे उजवे हात, कधी प्रसाद लाड असतात. हे सगळे फडणवीसांचे काय अगदी अगदी खास माणसं, किंवा नवनीत राणा, रवी राणा ही खास माणसं आहेत त्यांच्या. त्यांच्या उत्सवांना, त्यांच्या कार्यक्रमाला फडणवीस हजेरी लावतात. बघा आता मग मनोज जरांगेंनी सणसणीतपणे प्रवीण दरेकरांना वाजवलं. ते असं म्हणाले की ताटात जेवणारे असं बोलतात, ताटात जेवणारे असं बोलतात म्हणजे मराठेच मराठ्यांच्या अंगावर घालण्याचा प्र प्रयोग होतो आणि त्याच्या मागचा मेंदू कोण होतो असतो तो म्हणजे फडणवीस किंवा भाजपवाले, हे लोक असं करतात असं मनोज जरांगेंना म्हणायचं होतं. ताटात जेवणारे असं बोलतात, तुमच्या डोक्यातला विषारी विचार आहे तो मराठ्यांच्या डोक्यात ओतू नका असं त्यांनी फडणवीसांना वाजवलं. मराठ्यामध्ये कलह घडवू नका, मराठ्यात भांडण लावू नका असंही फडणवीसां फडणवीसांना उद्देशून, दरेकरांना उद्देशून मनोज जरांगे म्हणाले. नंतर ते म्हणाले जरांगे तेव्हा की बंजारांच्या आरक्षणास आमचा पाठिंबा आहे, म्हणजे ओबीसी आणि आमच्यात भांडणं लावू नका, आम्ही एकत्र आहोत असं ते प्रथमपासून म्हणताय. पण ज्यावेळी जरांगेंना जरांगेंच्या आंदोलनाला प्रतिसाद मिळायला लागला, हजारो लोक तिथे यायला लागले, वेगवेगळ्या पक्षाचे लोक यायला लागले आणि तेव्हा काही मंत्रीसुद्धा तिथे यायला लागले. मग कधी गिरीश महाजन, कधी उदय सामंत, कधी मराठवाड्यातले मंत्री, पण त्या सगळ्यांना ओळखून होते जरांगे. गिरीश महाजन इथे येऊन काय बोलतात हे आणि बाहेर जाऊन काय सांगतात हेही त्यांना माहिती होतं. आणि गिरीश महाजन त्यांच्या कानात बोलायला लागल्यावरती सुद्धा समोर जे लोक असंख्य लोक होते त्यांच्या उपस्थितीत जरांगेंनी सांगितलं हे काय बोलतात बघा आणि मी काय बोलतात ते ऐका, कुठेही गुपचूप वाटाघाटी मी करणार नाहीत हे त्यांनी दाखवून दिलं. मुख्यमंत्र्यांचा फोन आला तो सुद्धा ऐकवला समोरच्या उपस्थित लोकांना. त्यामुळे जरांगे पाटील हे प्रामाणिक आहेत आणि जरांगेंची तीच ताकद आहे. यापूर्वीच्या मराठा आंदोलक काही आंदोलकांना फोडण्याचा प्रयत्न भाजपने केला होता, काही जणांना आपल्याकडे वळून घेतलं होतं. मराठा आंदोलनामध्ये काही माणसं घुसवली होती आपली, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि असाच असाच प्रकार आत्ता होईल, असा सापळा रचला जाईल ही शक्यता गृहीत धरलेली होती मनोज जरांगेंनी. त्या अर्थाने ते हुशार आणि अत्यंत बेरकी आहेत आणि हे बे हा बेरकीपणा असायलाच पाहिजे, कारण नाहीतर या जगात जगणं मुश्किल होईल. मनोज जरांगे यांच्याबद्दल मी कौतुक करेन याबद्दल की ते प्रामाणिक आहेत पण सावधही आहेत. ते हे सापळे कुठचे रचले जात आहेत, आपली बदनामी करणं, आपल्याबद्दलच्या कंड्या पिकवणं, आपल्या जवळच्या सर्कलमध्ये काही माणसं घुसवणं आणि मग ह्याचाही उपयोग झाला नाही तर मग कोणाला तरी चॅनलसमोर जाऊन बोलायला लावणं, चॅनलवाल्यांमध्ये काही अफवा पुढ्या किंवा वर्तमानपत्रवाल्यांकडे पत्रकारांकडे काही अफवा पसरवणं त्या माध्यमातून, हे प्रकार झालेले आहेत आणि जरांगेंना यांची माहिती कल्पना आहे. कोण कोण मी तुम्हाला सांगितलं आत्तापर्यंत, प्रवीण दरेकर, गुणवंत सदावर्ते, राज ठाकरे हे काय काय बोलले आत्तापर्यंत. आणि मुख्य म्हणजे छगन भुजबळ. छगन भुजबळ आंदोलन झाल्यानंतर अचानकपणे एकदम प्रकट झाले आणि ते पत्रकार परिषदा घ्यायला लागले, एकेरीवर येऊन बोलायला लागले. जरांगेने एकेरीवरती येऊन बोलणं हेही मला मान्य होतं, मी त्याबद्दल मतभेद व्यक्त केला होता. लायकी हा शब्द त्यांनी जरांगेंनी उच्चारला, त्याबद्दलही मी नाराजी व्यक्त केली आणि हे असं करू नका असं म्हटलं, असं आवाहन केलं जरांगेंना. पण अशा चुका कोणाच्याही माणसातनं चुकून होतात, चुकून माकून होतात. पण छगन भुजबळांना कोणी उचकावलं, त्यांना कोणी पुढे केलं आणि आता हा जो महाराज आहे त्याच्या मागे कोण असू शकेल? भुजबळ आहेत त्याच्या मागे, त्या महाराजामुळे मागे का फडणवीस आहेत का शिंदे आहेत, कोण आहेत? हा याचा विचार करा तुम्ही, याचा आपण अंदाज बांधूया. नंतर जरांगे असेही म्हणाले की एक शिंदे शिवसेने शे शिंदे सेनेचा प्रवक्ता आहे, तो प्रहार संघटनेमध्ये होता आधी, का शिंदे सेनेचा प्रवक्ता आहे त्यालाही मी ओळखून आहे. आणि अजून काही माणसं माझ्या आसपास येता वावरतात, काही जण भेटायला येतात, हे सगळे सापळे आहेत असं ते म्हणाले. आणि ही सापळी सापळ्यांची जी काही सगळी राजनीती आहे ती मुख्य म्हणजे या हिंदुत्ववाद्यांची आहे. त्यांच्या सुपीक मेंदूतून समाजा समाजामध्ये जाती धर्मामध्ये भांडणं लावण्याचे उद्योग करणं हे या लोकांचे उद्योग उद्योगधंदे आहेत. गोड बोलतात ते अतिशय अतिशय आम्ही प्रामाणिक आहोत, भोळे भाबडे आहोत, सालस आहोत असं दाखवतात. पण मराठा समाजातले जे आता आंदोलक आहेत हे याला फसणार नाहीत. जे प्रामाणिकपणे लढतायत ते फसणार नाहीत. हा जो मेंदू आहे ना, जो समाजा समाजात भांडणं लावतो, मराठा आणि ओबीसींमध्ये भांडणं लावतो, त्याला बळी पडणार नाहीत. आणि सुदैवाची गोष्ट अशी की काही जाळपोळीचे प्रकार वगळता महाराष्ट्र शांत राहिला. ओबीसींचे जे देवेंद्रजींच्या जवळचे नेते होते ते आले पुढे. कोणी आम्ही शेळ्या मेंढ्या आणू असं म्हणाले मुंबईत, कोणी म्हणाले की हे सहन करणार नाही, आम्ही प्रचंड मोठं आंदोलन करू. पण त्या पलीकडे ओबीसी समाज आणि मराठा समाज ह्यामध्ये कुठचंही संघर्ष झाला नाही, ही सुदैवाची गोष्ट आहे. आज महाराष्ट्रात ठिकठिकाणी जर या दोन समाजामध्ये काही मतभेद निर्माण झाले असते, काही अंतर निर्माण झालं असेल, तर दोन्ही समाजाच्या जबाबदार नेत्यांनी हे अंतर कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मनोज जरांगेंनी सुद्धा आपली भूमिका ओबीसी समाजात जाऊन सुद्धा सांगितली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. त्यांना सांगा तुमचं काय म्हणणं आहे. आणि ओबीसी समाजाच्या नेत्यांनी मराठा समाजाच्या पुढे जाऊन आपल्या भावना व्यक्त करा सभ्यपणे. आमच्या काय शंका आहेत, आमच्या काय कुशंका आहेत, पण यांनी एकमेकाच्या विरोधात एकमेकाचे गळे पकडणं, एकमेकाच्या विरोधात आव्हान देणं हे करू नये, कारण महाराष्ट्र आपल्याला शांत हवा आहे. एक केंद्रीय मंत्र्याचा एक भंपक जो मुलगा आहे आमदार, तो आज एका धर्माच्या विरोधात लोकांना पेटव पेटवतोय. धर्माधर्मात तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न अशा प्रकारे केले जात आहेत. त्यामध्ये जाती जातीत जर तेढ निर्माण झाली तर ते महाराष्ट्राला नको आहे. महाराष्ट्राने देशापुढे शांततामय विकासाचा एक प्रयोग, यशस्वी प्रयोग करून दाखवला आहे. त्या महाराष्ट्रात जातीवरनं भांडणं आणि धर्मावरनं भांडणं झाली तर महाराष्ट्राची मान शर्मेने खाली जाईल. आता मला जे म्हणायचं होतं ते असं की आज जरांगेंनी आपल्या आंदोलनाची पुढची दिशा स्पष्ट केलेली आहे. मराठ्यांना आरक्षण दिल्यानंतर जरांगे शांत बसतील असं वाटलं होतं सत्ताधाऱ्यांना, तसं झालेलं नाही, कारण ते आपल्या मागणीवरती ठाम आहेत आणि त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यांना गंडवागंडवीचे प्रयोग झाले होते, त्याच्याबद्दल मी त्यांना सावधगिरीचा संदेश सल्ला दिला होता. आणि आता ही कितीही गंडवागंडवी झाली आणि गंडवागंडवीला ते बळी पडत नसले तर त्यांच्याविरुद्ध अफवा पसरवणं, त्यांची विश्वासार्हता नष्ट करणं असं कितीही प्रयत्न झाला तरी जरांगे पाटील हे त्यांना पुरवून उरणार आहेत. दोन हजार चौदाच्या आधी काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने मराठ्यांना आरक्षण दिलं, ते केवळ निवडणुकीसाठी ते आरक्षण त्यांनी दिलं अशा प्रकारची टीका करण्यात आली आणि ते बरोबर होतं. पण मग दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आदल्या वर्षी देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलं, ते मात्र निवडणुकीचा विचार न करता दिलं असं म्हणायचं का? किंवा आता लोकसभा निवडणुकीपूर्वी तुम्ही आरक्षण देता ते मात्र आरक्षण हे पूर्णपणे पवित्र विचार करून देता असं म्हणायचं? म्हणजे तुम्ही सुद्धा राजकीय विचार करता ना. एकनाथ शिंदे, अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस तिघांनाही उद्देशून म्हणतोय, तुम्ही इतरांना जेव्हा नावं ठेवता, इतरांवरती आरोप करता तेव्हा तुमच्याबद्दल सुद्धा बोलायला लागेल. आता एक मतभेद व्यक्त करतो मी जरांगेंबद्दल. जरांगे असं म्हणाले की निवडणूक पुढे ढकला. आता ही मागणी मान्य होईपर्यंत निवडणूक कशी पुढे ढकलता येईल? निवडणूक ही सगळ्या देशामध्ये होते, वेगवेगळ्या राज्यामध्ये होते, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये होते आणि म्हणून निवडणूक पुढे ढकलता येणार नाही, कारण संसदेची एक विशिष्ट टर्म असते आणि त्या मुदतीमध्ये निवडणुका व्हाव्या लागतात. त्या जरांगेंनी आपली ही मागणी किंवा आपला आपला हा आपली ही टीका टिप्पणी किंवा आपली आपला हा विचार मागे ठेवावा. निवडणुकीचा निवडणूक होणारच, त्या वेळे वेळापत्रकाप्रमाणे प्रचारही होणार आणि प्रचारात सुद्धा माझं असं आव्हान आहे की निवडणुकीच्या प्रचारामध्ये अडथळा आणता येणार नाही, कायद्याने सुद्धा ते शक्य होणार नाही. तुम्ही त्या काळामध्ये तुमचं आंदोलन स्थगित करा किंवा वेगळ्या प्रकारे करा, पण निवडणूक प्रक्रियेमध्ये बाधा आणण्याचा कुठल्याही माणसाला अधिकार नसतो. ते आचारसंहिता तुम्हाला पाळावी लागते एक प्रकारची, आणि ते आपलं कर्तव्यसुद्धा निवडणुका शांतपणे पार पाडल्या पाहिजे. त्यामुळे जरांगेंनी तो मुद्दा बाजूला ठेवावा, पण त्या पलीकडे जरांगेंची कल तळमळ, जरांगे आपल्या मुद्द्याला धरून जे ठामपणे उभे आहेत याचं मला कौतुक वाटतं. आणि कुठल्याही अश्लाघ्य टीका टिप्पणीवरती त्यांनी प्रोवोक होऊ नये, त्यांनी प्रक्षुब्ध होऊन त्याच पद्धतीने उत्तर देऊ नये, शांतपणे आपलं आंदोलन करावं. आणि शांतपणे आत्तापर्यंत त्यांनी आंदोलन केलं आहे. सहकाऱ्यांना सुद्धा शांततेची सातत्याने ते आवाहन करतात, जाळपोळ करू नका, स्वतःची आत्महत्या करू नका, स्वतःच्या जीवाला घोर लावून घेऊ नका, हे सगळं ते सांगतायत. ही जबाबदार आंदोलनका आंदोलकाची भूमिका कशी असते याचा कित्ताच हा आहे असं माझं म्हणणं आहे. मनोज जरांगे अत्यंत शांततामय पद्धतीने चांगल्या प्रकारे आंदोलन करतायत. हे अलीकडच्या काळामधलं हे विशेष ज्याला म्हणता म्हणावं की इतक्या इतकं चांगल्या प्रकारे आंदोलन एक फाटका माणूस करतो याला सलाम ठोकला पाहिजे. आणि असंच जबाबदारीने हे आंदोलन होत राहील आणि कुठल्याही गंडवागंडवीला किंवा भूलथापांना ते बळी पडणार नाहीत. आणि लोक हो, तुम्ही सुद्धा मनोज जरांगे पाटील किंवा त्यांच्या सहकाऱ्यांविरुद्ध खोट्या नाट्या अफवांना बळी पडू नका, सापळ्यामध्ये अडकू नका. कारण सापळा टाकणारे आज दिल्लीमध्ये आहेत, महाराष्ट्रामध्ये सुद्धा सत्तेत आहेत, त्यांच्यापासून सावध राहा. इतकंच सांगतो, इतकंच आवाहन करतो. आणि Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. इथेच थांबतो. नमस्कार.